तिरुपतीमध्ये चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झालाय. विष्णू निवासम येथील ही घटना. तर दर्शनासाठी टोकन वाटप करताना गोंधळ झाला. तिरुपती येथील विष्णू निवासम येथे वैकुंठ द्वार सर्वदर्शनम टोकन वाटप करताना गोंधळ उडाला आणि त्यामुळे चेंगराचेंगरी झाली. टोकन मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे तामिळनाडूतील सेलम येथील एका भक्तासह 3 जणांचा मृत्यू. तर या घटनेदरम्यान इतर 4 जण आजारी पडले आणि त्यांना तातडीने रुईया रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी नेण्यात आलं होतं. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण बघू शकतो चेंगराचेंगरी जी आहे काल वैकुंठद्वार तिरुपती बालाजी मंदिर या ठिकाणी झाली होती आणि यामध्ये अशी माहिती मिळत आहे की 6 भाविकांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे आणि 38 ते 40 पेक्षा जास्त जण जे आहेत.
जी शुभम, तुमचा आवाज येत नाहीये. तर काही तांत्रिक अडचणींमुळे शुभम यांचा संपर्क तुटलेला आहे. तिरुपतीमधील ही घटना, तिरुपतीमध्ये चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झालाय.